अमित शाह यांना पंतप्रधान व्हायचंय, संजय राऊत यांचा गौप्यस्फोटाने खळबळ. उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी आज मोठा गौप्यस्फोट केलेला आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांना पंतप्रधान व्हायचं असल्याचा दावा त्यांनी केलेला आहे. पंतप्रधान पदासाठी शर्यतीत अमित शाह आहेत, पण सध्या पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत. सत्तेचा सारीपाट तुमच्या इशाऱ्यावर चालत नाही असा टोलाही त्यांनी शाह यांना लगावला. बाळासाहेब आणि त्यांच्या घराण्याचं बोट धरून राज्यात भाजप वाढल्याचं त्यांनी सांगितलं. त्यांनी इतर अनेक मुद्द्यांवर बेधडक मत मांडलं. त्यांनी अमित शाह यांच्यावर हल्लाबोल केला. अमित शाह हल्ली परिवारवादावर बोलतात, घराणेशाहीवर बोलतात. या देशातील काही घराणा प्रतिष्ठा आहे, त्यातील एक ठाकरे घराण्याला. या देशात शरद पवारांच्या घराण्याला देखील प्रतिष्ठा आहे, कारण या दोन्ही घराण्यांनी देशाला, महाराष्ट्राला, समाजाला खूप काही दिले आणि या घराण्यांचे लाभार्थी नरेंद्र मोदी आणि अमित शाह सुद्धा आहेत. हे त्यांनी आपल्या मनाला विचारावं. बाळासाहेब ठाकरे यांच्या घराण्याचा वारसा हिंदुत्वाचा आहे, त्याचाही लाभ भारतीय जनता पक्षाने वारंवार घेतलेला आहे. बाळासाहेब ठाकरे जर नसते तर भारतीय जनता पार्टी राज्यात औषधालाही दिसला नसता. बाळासाहेबांचा आणि त्यांच्या घराण्याचं बोट धरून राज्यात भाजप पक्ष वाढलेला आहे, असंही ते म्हणाले आहेत.
अमित शाह वारंवार हल्ली परिवारवादावर बोलतात, घराणेशाही. या देशातल्या काही घराण्यांना प्रतिष्ठा आहे, त्यातलं ठाकरे घराणं आहे. या देशातल्या काही घराण्यांना प्रतिष्ठा आहे, त्याच्यात शरद पवारांचं घराणं आहे. कारण या दोन्ही घराण्यांनी महाराष्ट्राला, देशाला, समाजाला खूप काही दिलं आहे आणि या घराण्यांचे लाभार्थी हे नरेंद्र मोदी आणि अमित शाह सुद्धा आहेत, हे त्यांनी आपल्या मनाला विचारावं. या दोन्ही घराण्यांचे लाभार्थी मोठ्या प्रमाणात नरेंद्र मोदीजी आणि अमित शाह सुद्धा आहेत. बाळासाहेब ठाकरेंच्या घराण्याचा वारसा हिंदुत्वाचा आहे, त्याचाही लाभ भारतीय जनता पक्षानं वारंवार घेतलेला आहे. किंबहुना बाळासाहेब ठाकरे नसते महाराष्ट्रात तर भारतीय जनता पक्ष या राज्यामध्ये औषधालाही दिसला नसता. बाळासाहेबांचं बोट धरून, त्यांच्या घराणेशाहीचं बोट धरून इथे पक्ष वाढला त्यांचा. आता गोष्ट आली घराणेशाहीची, मग जय शहा आपल्या घराण्याचे नाही आहेत का? जय शहा आपले चिरंजीव आहेत, ते आपले चिरंजीव आहेत गृहमंत्र्याचे, म्हणून ते भारतीय क्रिकेट बोर्डाचे अध्यक्ष आहेत. त्यांनी काय 100 सेंचुऱ्या मारल्या का क्रिकेटमध्ये? त्यांनी काय 5000 बळी घेतले का? काय त्यांनी विराट कोहली सेहवागपेक्षा जास्त सिक्सर मारले का?
का ते क्रिकेटचे प्रशिक्षक म्हणून त्यांनी काम केलं आहे? घराणेशाहीवरती कोणाच्या बोलताय आपण? ठाकरेंची आणि पवारांची घराणेशाही ही समाजाला, देशाला कायम प्रेरणादायी आणि दिशादर्शक राहिली. इथे कोणालाही मुख्यमंत्री व्हायचं नाही, पण माझ्या माहितीप्रमाणे अमित शाह यांना प्रधानमंत्री व्हायचं आहे. अमित शाह यांना प्रधानमंत्री व्हायचं आहे, पण मी सांगतो अजून नरेंद्र मोदी प्रधानमंत्रीपदी आहे. तेव्हा सत्तेचा सारीपाट जो आहे हा तुमच्या इशाऱ्यावर चालणार नाही आहे. भारतीय जनता पक्षामध्ये काय चाललं आम्हाला माहिती आहे ना. आज तुमच्याकडे सत्ता, पैसा आणि तपास यंत्रणा आहेत म्हणून तुमचं चाललं. ज्या दिवशी नसेल त्या दिवशी तुमची अवस्था काय असेल याचा विचार करा.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.